मुरांबा मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये इरावतीने आता रमाला बाहेर काढलेलं असतं आणि रमा आता बाहेर जाता क्षणी रमाला घडलेली सगळी हकीकत आता आठवते आणि इरावतीने आता मा मंगला मावशी आणि पंकज काकावरती कसे आरोप केले आणि मंगला मावशीने आता तो मास्क लावून सीमा कशी घाबरली आणि सगळा आरोप मंगला मावशीवरती करून आता आपण कसे घराबाहेर पडलो हे सगळं आता रमाला आठवत असतो. रमा विचार करत म्हणते की शेवटी काढलंच मला घराबाहेर यांनी. इरावतीने सांगितलेले असते की रमा, तुझे माहेरची माणसं आणि तू ताबडतोब घराबाहेर हो, कारण मला ना आता माझ्या माणसांना कोणतीही इजा पोचू द्यायची नाही आहे आणि लक्ष्मीपूजन आता हे आम्ही आमच्याच माणसांच्या हातून करणार, असे म्हणत इरावतीने आता मोठा डाव शिजवलेला असतो आणि आता मालविकासोबत इरावती आता लक्ष्मीपूजन तयार करण्यासाठी तयार झालेली असते. पटकन नवी साडी घालून मालविका आता इरावती समोर येते आणि म्हणते की सांगा ना मी कशी दिसते. तेवढ्यात आता काजळाचा टिक्का लावत इरावती म्हणते की अगं खूप सुंदर दिसते आणि तुला कोणाची दृष्ट लागायला नको. आणि मालविका म्हणते की बरं झालं त्या रमाला तुम्ही घराच्या बाहेर काढलं, तिला काय गरज होती अशी पूजेला बसायची. आणि इरावती म्हणते की तिच्या काका आणि मावशीला ना मी असं वरवर पाठवील. आणि तेवढ्यात मावशी हनी हनी करत आता तिकडे येऊ लागते. तेवढ्यात आता काका आणि मावशी पुन्हा आता चिप्स खात खात तिथे येतात आणि त्यांच्याकडे बघत आता पंकज काका मालविकाकडे बघतात आणि म्हणतात की अगं हनी, मी तुला सांगितलं होतं ना सगळा डाव हिचाच असणार आहे म्हणून. तेवढ्यात आता मालविका ही पंकज काकाकडे बघत आता चिडू लागते. तर इरावती म्हणते हे बघ मालविका, आज तुझ्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस आहे की नाही, तेव्हा असं चिडायचं नाही. आणि त्यानंतर आता पुढे इरावती म्हणते की त्याचं काय आहे ना, यांना तर त्रास आता होणारच आहे, कारण त्यांच्या रमाला आता आपण घराबाहेर काढलं. बोट करत आता राग येऊन मावशी म्हणते की इरावती जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा रागाने इरावती आता मावशीकडे बघते. मंगला मावशी म्हणते की अगं इरावती, सीमा वहिनीला घाबरवण्यासाठी तुला जरासुद्धा लाज कशी वाटली नाही? इरावती म्हणते की लाजेबिजेबद्दल ना आपल्यासमोर अजिबात बोलायचं नाही आणि भर मार्केटमध्ये मालविकाच्या बॅगमध्ये पंत्या टाकताना तुम्हाला नव्हती वाटली का लाज, असे आता इरावती मंगला मावशीला बोलते. इरावती म्हणते की तुम्हाला काय माहिती, मला माहिती नसेल, माझी माणसे ना इकडे सरली सगळीकडे पेरलेली असतात, तुम्हाला पत्तासुद्धा नसेल. पंकज काका आता मावशीला समजावतो आणि म्हणतो की हनी तू शांत राहा, देवाला मध्ये घेऊन यांनी हा सगळा बदला घ्यायचं ठरवलं ना तेव्हा याचा सुद्धा बदला देवच घेईन.
पंकज म्हणतो बघूयात हे लक्ष्मीपूजन कुणाच्या हाताने लिहिलं गेलंय. आणि पंकज म्हणतो की त्याच्याकडे सगळं काही लिहिलेलं असतं. आणि इरावती म्हणते की चला तुमची रूम तिकडे आहे, निघा. तेव्हा आता लगेच मावशीला घेऊन पंकज हा तिकडे निघून जातो. तर इकडे ते बघून मालविका मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा इरावती म्हणते की अगं मालविका, मेकअप खराब होईल, जास्त हसू नको. आणि इरावती मालविकाला म्हणते की काही जरी झालं तरी लक्ष्मीपूजन तुझ्याच हातून व्हायला पाहिजे, अगदी काहीही होऊ दे पण लक्ष्मी पुर पूजन आजचं फक्त तूच करायचंस. इकडे आता आरोही ही रडत रडत अक्षयकडे येते आणि म्हणते की बाबा मला आईसोबत लक्ष्मीपूजन सेलिब्रेट करायचंय. आणि इकडे आता रमा दरवाजात बसलेली असते. तर इरावती आता आरोहीला समजावते. इरावती म्हणते की बाळा आज लक्ष्मीपूजनाचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो ना, तेव्हा असं रडायचं नसतं. इरावती म्हणते की आरोही बाळ तू रडू नकोस, कारण रडताना तू अजिबात छान दिसत नाहीयेस. तर आता नाक मुरडून आरोही रडतच म्हणते की मी कुठेच जाणार नाही. तर इरावती म्हणते की बाळ असं मोठ्यांचं ऐकायचंच असतं. आता पटकन रमा ही आरोहीला हाक मारते. तर आता आरोही ही रमाकडे पळत जाते आणि आरोही आता रमाला समजावू लागते की आई अगं तू एकटीच बाहेर आहे आणि आपण ठरवलं होतं ना सगळे मिळून दिवाळी सेलिब्रेट करायचे म्हणून. आणि लगेच इकडे इरावती अक्षयला म्हणते की अक्षय चल ते आता हार आणि फुलं सगळे दरवाजाला लावून घे. तर पटकन अक्षय दरवाजापाशी येतो आणि दरवाजाला हार लटकू लागतो. इरावती आता आतमध्ये निघून जाते. अक्षय आता दरवाजाला एका बाजूने हार लावत असताना पटकन रमा ही आरोहीला उचलून घेते आणि लगेच अक्षयकडे आता आरोही ही हार हाराचं दुसरं टोक मागवते आणि म्हणते की बाबा दे इकडे, आम्ही देतो लावून. आणि पटकन आरोही तो हार लावते तर अक्षय खुश होतो. आणि त्यानंतर आरोही आतमध्ये जाताच इकडे खुर्चीवर उभा राहिलेला अक्षयचा अचानकपणे खुर्चीवरून पाय सटकतो आणि तोल जाऊन अक्षय पडू लागतो. तेवढ्यात रमा अक्षयला बघते आणि अक्षयला सावरते आणि रमाने आता अक्षयला धरलेलं असतं आणि खुर्चीवरून पडताना रमाने आता अक्षयला वाचवलेलं असतं. तेव्हा ते बघून आता अक्षय हा रमाकडे बघू लागतो आणि तेवढ्यात इरावती आता हाक मारत म्हणते की अक्षय अरे ये रे बाबा आतमध्ये काय करतोयस तू. आणि पटकन आता रमा ही बाजूला जाते. तर अक्षय आता ती खुर्ची घेऊन रमाकडे बघू लागतो आणि तसाच आता रमाकडे बघत आता अक्षय आतमध्ये निघून जातो. इकडे आता मालविका ही आता लक्ष्मीपूजन करण्यासाठी आता बाहेर हॉलमध्ये येते. लक्ष्मीचा फोटो आणि सगळी काही लक्ष्मीची पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य आता मालविकाने तिथे आणून ठेवलेले असते. आणि पटकन आता लक्ष्मीच्या त्या पुस्तकासमोर मालविका आता केळीची फळे ठेवते. आणि इकडे आता आई हिचं लक्ष फक्त रमाकडे बाहेर लागलेलं असतं. त्यासाठी आई आजी आता फक्त रमाकडे बघू लागते आणि मालविका आता फक्त त्या लक्ष्मीच्या पूजेच्या ठिकाणी येऊन उभा राहिलेली असते. पाठीमागे आता सगळेजण आता त्या लक्ष्मीपूजनाकडे बघू लागतात. तर पंकज काका आता मावशीला म्हणतो की आपल्या रमानी लक्ष्मीपूजनाची किती छान तयारी केली नाही का? तेव्हा आता लगेच हसतच मावशी म्हणते की हो हो बरोबर आहे, आपल्या रमानीच केली ती. रमा आता दरवाजाच्या बाहेर असते आणि ते ऐकून आता रागाने मालविका ही पंकज काका आणि मावशीकडे बघते आणि पंकज काका म्हणतात की आपल्या रमालाच मुकादमांच्या लक्ष्मीपूजनाची तयारी कशी असावी हे फक्त माहीत आहे, बाकी कुणालाच नाही. ते ऐकताच आता इकडे मालविकाला धक्का बसतो आणि हसतच मावशी म्हणते की आपली रमा ही मुकादमांची सून आहे. तेव्हा आता इरावती हसतच म्हणते की आपली सून आहे नाही, आपली सून होती पण आता नाही. पंकज काका म्हणतात बरोबर आहे, पण संस्कार अजूनही मुकादमांचेच आहेत. पंकज काका मग आजीकडे बघतो आणि म्हणतो की बरोबर ना पार्वती आजी? तेव्हा हसतच आई आजी म्हणते की हो हो अगदी बरोबर, यामध्ये ना तीळ मात्र सुद्धा शंका नाही. आणि पार्वती आजी म्हणते की हे बघा, आजपर्यंत मुकादमांचं लक्ष्मी पूजन करायला रमा कधीही चुकलेली नाहीये, बरोबर ना अक्षय? तेव्हा आता अक्षय हा फक्त आई आजीकडे बघतो आणि त्यानंतर आता मावशी मालविकाकडे बघत चिडते. मावशी म्हणते की अगं रमा का घ घराबाहेर गेली कळ कळतंय का तुला? फक्त तिचं मुकादमांच्या माणसावरती प्रेम आहे, त्यांच्यासाठी ती घराबाहेर क गेली, एवढं तू लक्षात ठेव. आणि त्यानंतर आता मावशीचे ते बोलणे ऐकताच मालविकाला राग येतो आणि मालविका विचार करते की आता ही पूजा सगळी मी इसकटून पुन्हा पूजा करू करते आणि मग यांना दाखवते की मला सुद्धा किती छान पूजा करता येते ती आणि छान पूजेची मांडणी करता येते ती. आणि त्यानंतर आता लक्ष्मी मातेसमोरचे सगळे फळं आणि सगळं काही ते जे जे काही रामाने मांडून ठेवलेलं असतं ते सगळं काही मालविका आता बाहेर घेऊन जाते आणि तिथेच म्हणते की आमल्या आमच्याकडे ना फक्त असं लक्ष्मीपूजन असतं. आणि ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेवढ्यात पळतच आरोही आता इकडे रामाकडे येते आणि म्हणते की आई तू अशी इकडे बाहेर का उभी आहे, चल बरं आतमध्ये चल. आणि त्यानंतर इकडे आता रमा ती पूजेची सगळी मांडणी बघते आणि रमा आता आरोहीला सांगते की हे बघा, लक्ष्मी समोर पाच फळंसुद्धा नाही आहे आणि तिथे पंचामृतसुद्धा नाही आहे. तेव्हा ह्या दोन गोष्टी रमाने आता आरोहीला तिथे मांडायच्या सांगितलेल्या असतात. आणि पटकन पळत पळत आरोही आतमध्ये येते आणि अक्षयला म्हणते की तिथे पंचामृत नाही आणि पाच फळंसुद्धा आईने मांडायचे सांगितले. तेव्हा मालविका अक्षय सगळेजण आता आरोहीचं बोलणं ऐकतात. तर आता मालविकाला धक्का बसलेला असतो. पंकज म्हणतो बरोबर आहे, पूजेची मांडणी आता ह्या भैयाने केली ना. ते ऐकून मालविकाला राग येतो मालविका म्हणते की अहो मला बाया काय म्हणताय, माझं नाव मालविका आहे, तेव्हा मला मालविका म्हणा. तर मावशी ही आता मालविकाकडे बघत पंकजकडे आता पंकजसोबत हसू लागते. पंकज म्हणतो की मालविकानेच फळं काढून ठेवली. मालविका म्हणते तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मी माझ्या पद्धतीने ॲडजस्टमेंट केली आहे ना. आणि तेवढ्यात आता अक्षय मालविकाला म्हणतो की हे बघ मालविका, तू जे फळं आणि जे जे काही आतमध्ये नेऊन ठेवलं ना ते सगळं आता इथे पुन्हा आणून ठेव. त्याचं कारण असं आहे की मुकादमांच्या घरामध्ये पहिल्यापासून अशीच पूजा केली जाते. तेव्हा आता लगेच इरावती ही मालविकाकडे बघते तर मालविका म्हणते की अक्षयजी अहो मी सांगते ना. त्याच वेळेस आता इरावती पुन्हा मालविकाला समजावत म्हणते की अगं मालविका ऐक, मुकादमांची पूजा ही अशीच असते, तेव्हा तू जे जे काही आतमध्ये ठेवलंय ते घेऊन ये पुन्हा, आणि सगळ्यांच्या मनाप्रमाणेच पूजा होऊ दे. आणि त्यानंतर आता मालविका ही गुपचूप आतमध्ये नेऊन ठेवलेल्या सगळ्या वस्तू पुन्हा लक्ष्मी समोर आणून ठेवते. ते बघताच आता आई आजी म्हणते की रमाची कमाल आहे, पंचामृत नव्हतं हे रमाला बाहेरून समजलं, म्हणजे रमाचं सगळं लक्ष आत म्हणजे पूजेकडे आहे. तर तेव्हा पंकज म्हणतो की मुकादमांची खरी लक्ष्मी तर तीच आहे. आणि तेवढ्यात आता मालविका म्हणते की मला आता काहीतरी करावंच लागेल. आणि बाकीची सुद्धा नाणी असते ती आता मालविकाने तिथे आणलेली असते. पण आता मालविका म्हणते की इथे चांदीचं नाणं होतं ना, पण मगाशी तर इथे होते, आता कुठं गेलं काय माहिती. आई आजी म्हणते की अगं मगाशी होतं ना चांदीचं नाणं इथे. आजी म्हणते की आत्तापर्यंत आपण लक्ष्मीपूजनाला त्याच नाण्याची पूजा करत आलोय आणि असं कसं झालं आणि कुठं गेलं ते नाणं. आणि आता आजी म्हणते की सगळीकडे शोध मालविका, आणि असं कसं गेलं नाणं, कुठं पडलं ते नाणं, आजपर्यंत त्या नाण्यानेच आपण पूजा करत आलोय. सगळेजण आता ते चांदीचं नाणं शोधू लागतात. आई आजी म्हणते की असं कसं गेलं ते चांदीचं नाणं. आणि आता सगळीकडे नाणं शोधत असतात, सगळेजण नाणं शोधून थकलेले असतात, पण ते चांदीचं नाणं आता कोणाला सापडत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की आई आजी मला काय वाटतंय की सगळी अरेंजमेंट त्या रमाने केली होती, तेव्हा तिला एकदा विचारा ना. आणि त्यानंतर आता पंकज काका हे मावशीला सुद्धा ते चांदीचं नाणं शोधायला लागत लावतात. तेव्हा मावशी आता ते चांदीचं नाणं आता सगळीकडे शोधू लागते. आणि आता मालविकाने मुद्दाम ते चांदीचं नाणं तिच्या हातात लपून ठेवलेलं असतं आणि हाताची मूठ आता आवळून सगळ्यांना ते चांदीचं नाणं आता शोधायला सांगितलेलं असतं. तेवढ्यात आता मावशीचं लक्ष हे आता मालविकाच्या त्या हाताकडे जाते आणि तेवढ्यात आता मा मावशीला संशय येतो आणि पटकन आता मावशी ज्या मालविकाच्या हातामध्ये ते चांदीचं नाणं लपून ठेवलेलं असतं आणि मालविकाने त्याची मूठ आवळलेली असते त्याच हाताला जोराचा चिमटा काढते आणि मा मावशीने आता जोराचा मालविकाच्या त्या हाताला चिमटा काढता क्षणी मोठ्याने मालविका आता जोराने ओरडते आणि त्या क्षणी तिच्या हातात असलेलं चांदीचं नाणं हे घनगळत आता रमाच्या दिशेने रमाकडे जातं. ते बघता क्षणी आता मावशी मोठ्याने म्हणते सापडलं नाणं आणि सगळेजण आता त्या नाण्याकडे बघू लागतात.
आणि तेवढ्यात आता लाईट गेलेली असते. तेव्हा ते बघून आता मावशी म्हणते की लाईट कशी गेली आत्ता? आणि आरोही म्हणते की बाबा अरे शोधणारे तू नाणं. आई आजी म्हणते की काळजी नको करो आरोही, आता नाणं तर आपल्याला दिसलेलं आहे, नक्की आता ते कुठं गेलंय याचा आपण शोध घेऊ. तेवढ्यात आता ते नाणं रमाकडे आलेलं असतं आणि रमा आता तो दिवा हातात घेत म्हणते की ते नाणं माझ्याकडे आहे. तेव्हा सगळेजण आता रमाकडे बघतात आणि नाणं सापडलं यामुळे आता सीमा सगळेजण खुश झालेले असतात. आणि ते ऐकताच आता इरावती ही पटकन आता रमाकडे जात म्हणते की एक मिनटं, जे नाणं तुझ्या हातात आहे ना ते नाणं तू माझ्या हातात दे, पण तू आतमध्ये येऊ नकोस. आणि इरावती म्हणते की ते नाणं तू मला दे, मी ते आतमध्ये नेऊन ठेवते. तेव्हा रमा आतमध्ये बघते तर इरावती म्हणते की अगं बघते काय, दे ते नाणं माझ्या हातात, दे ते. आणि तेवढ्यात आता आई आजीला राग येऊन आई आजी इरावतीला म्हणते की इरावती तिथल्या तिथे थांब. आणि पटकन आता आई आजी ही इरावतीकडे येते. आता आई आजी म्हणते की नीट लक्ष देऊन ऐक इरावती, अंधारावरती मात करून चांदीच्या पावलांनी घरात येते ती खरी लक्ष्मी. आई आजी म्हणते की आपण आपल्या हाताने आपल्या घरच्या लक्ष्मीला बाहेर काढलं आणि म्हणून खरी लक्ष्मी स्वतः तिच्या पायाने चालत तिच्याकडे गेली. आणि आई आजी म्हणते की आता पुन्हा ती चूक करायची नाही आणि आता रमाला मानाने घरात घेऊन यायचं. आणि आई आजी आता इकडे अक्षयकडे बघते आणि म्हणते की अक्षय, आई आजीला सन्मानाने घरात घेऊन ये. आणि त्यानंतर इरावती आता पटकन अक्षयला म्हणते की अक्षय, कुणीही घराच्या बाहेर जाणार नाही, म्हणजे घरातली माणसे घराच्या बाहेर जाणार नाही, मी ते नाणं घेऊन येते. आणि ते ऐकताच आता इकडे सीमाला धक्का बसतो आणि पटकन आता सीमा ही इरावतीला न जुमानता पटकन आता आता बाहेर जाऊ लागते. तेव्हा इरावती आता सीमाला अडवते आणि म्हणते की सीमा वहिनी, पण तेवढ्यात आता सीमा ही इरावतीला ढकलवते आणि पटकन आता रमासमोर बाहेर जाते. आणि आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की हे बघ रमा, तूच घरची लक्ष्मी आहे, तू असं बाहेर उभा राहायचं नाही, तू आतमध्ये चल. तेव्हा ते बोलणे ऐकून आता पंकज काका मावशीला खूप हायसं वाटतं. आणि सीमा आता हात जोडतच रमाला म्हणते की असं चालत्या पायाने लक्ष्मीच्या पावलांनी तू आमच्या घरात ये आणि तेही असं चालत चालत ये. आणि दिव्याला हात लावत आता सीमा ही रमाला पुन्हा आता घरामध्ये आणते. आणि रमाने घरामध्ये पाऊल ठेवताच आता गेलेली लाईट पुन्हा आलेली असते आणि सगळं घर प्रकाशमय झालेलं असतं. ते बघताच आता आई आजी अक्षय त्या लाईटकडे बघतात. आई आजी खूप खुश झालेली असते आणि रमाने घरामध्ये पाऊल टाकता क्षणी घरामध्ये लक्ष्मी आली ही आता याची परीक्षा झालेली असते आणि देवाने सुद्धा आता मोठा न्याय केलेला असतो आणि रमाच मुकादमांची खरी लक्ष्मी हे आता देवाने सुद्धा आता सगळ्यांना दाखवून दिलेलं असतं. आणि पंकज काका हसतच म्हणतो की याला म्हणतात पायगुण, आई आजी म्हणते खरंच हा खूप मोठा संकेत आहे. तर अक्षयला सुद्धा आता मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठ्या प्रेमाने आता आई आजी आणि सीमा ही रमाला आता लक्ष्मी पूजनाच्या ठिकाणी घेऊन येते. आणि आता इकडे मात्र मालविका आणि इरावतीच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. दोघींनाही खूप राग येत असतो, पण आता त्यांचंसुद्धा काही चालत नसतं. आणि इरावती आता दरवाजाला हात देऊन उभी असते, तशीच आता तिच्या हाताची मूठ आवळते आणि डोळे झाकते. तर पटकन आता हसतच आई आजी रमाला ही आता त्या पूजनासमोर घेऊन येते. तर अक्षयला सुद्धा आई आजी बोलावते. तर पाठीमागून अक्षयसुद्धा आता लक्ष्मीपूजन करायला रमा शेजारी येतो. आणि त्यानंतर आता रमा ही लक्ष्मी मातेला आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि आरोही आणि अक्षयसुद्धा आता पुढे येऊन आता गणपती बाप्पाची पूजा करतो आणि सगळ्यांना हळदी कुंकू लावतो. तर रमा आता पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया असे म्हणतात आणि खऱ्या अर्थाने रमा आणि अक्षयच्या हातानेच आता मुकादमांचं खरं लक्ष्मीपूजन झालेलं असतं. आणि त्यानंतर आता अक्षय हा औक्षणाचे ताट आपल्या हातात घेतो आणि मोठ्या भक्तिभावाने लक्ष्मी मातेची आरती गात आता रमा आणि अक्षय लक्ष्मी मातेची पूजा करतात. अक्षय आता आरतीचे ताट स्वतःच्या हाताने ओवाळत असतो, तर सगळेजण आता टाळ्या वाजवत असतात आणि मोठ्या भक्तिभावाने लक्ष्मी मातेची आरती होत असते. आणि इकडे आता रमाने सुद्धा आता आरतीच्या ताटाला एका बाजूने हात लावलेला असतो तर दुसऱ्या बाजूने अक्षयने, आणि दोघेही आता आरती गात असतात. तर पाठीमागून रागाने मोठमोठ्याने इरावती आता टाळ्या वाजवत असते. आणि ती आरती आता होत असताना इकडे आता आरोही आणि अर्थाला खूप आनंद झालेला असतो. आणि पुन्हा एकदा आता काका आणि रमा काकू हे एकत्र येऊन आरती करतायत, यामुळे खरंच अर्थाला खूप हायसं वाटत असतं. इकडे आता पाठीमागून इरावती आणि मालविकाचा होत असतो तो मोठा जळफळाट आणि रमाला इकडे आता खूप समाधान मिळून रमा आणि अक्षय दोघेही आरतीचे ताट घेऊन आरती गात असतात. आणि आता ते सगळं बघून इरावतीला मोठा धक्का बसतो आणि इरावती आता विचार करते की आता हे अति झालंय, तेव्हा आता मला ट्रॅक्टिक स्टेप घ्यावाच लागणार आहे आणि सगळ्यात मोठं पाऊल उचलावंच लागणार आहे. आणि असा विचार करून इरावतीने आता मोठ्या मानाने आता मालविका आणि अक्षयचं लग्न ठरवल्याचा प्लान केलेला असतो. आणि त्यासाठी आता इरावतीने मालविका आणि अक्षयचं लग्न ठरण्या ठर ठरवून आता मालविकाच्या हातात अंगठी घालण्यासाठी अंगठीसुद्धा बनवून आणलेली असते. पण ती अंगठी आता आरोही बघते आणि पटकन ती अंगठी आरोही आता रमाकडे घेऊन येते आणि म्हणते की हे बघ आई, आई अगं यामध्ये काय आहे? तेव्हा लगेच आता ती डबी उघडताच त्यामधील ती अंगठी बघते आणि रमा म्हणते की आरोही ही कुठ कुठून आणली तू? तर आरोही म्हणते मला माहिती आहे बाबाने तुझ्यासाठीच आणली असेल, पण आता ती अंगठी आता मालविकाच्या हातात घालण्यासाठी आणलेली असते आणि पटकन आता आरोही म्हणते की मला माहिती आहे आई, ती अंगठी बाबांनी तुझ्यासाठी आणली आणि घाल पटकन तू तुझ्या बोटात, असे म्हणत आरोही तीच अंगठी रमाच्या बोटात घालते. आणि दुसऱ्या दिवशी इकडे आता अक्षय आणि मालविका दोघीही त्यांचे आवरून एकमेकांना अंगठी घालणार असतात. तेवढ्यात आता सगळेजण तिथे तयार होऊन येताच इरावती म्हणते की अक्षय आणि मालविकाची एंगेजमेंट होणार आहे. आणि लगेच आता मालविका ही अक्षयकडे बघते तेव्हा अक्षयकडे बघत आता इरावती म्हणते की अक्षय, आता तू मालविकाला अंगठी घाल. मालविका खूप खुश झालेली असते तर रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि पटकन आता अक्षय त्याच्याकडची अंगठीची ती डबी घेतो आणि ती डबी उघडताच आता मात्र त्यामध्ये अंगठी नसते. आणि अक्षय म्हणतो की आत्या, यामधील अंगठी कुठे गेली? तेव्हा आता इरावती ही सगळेजण इकडे तिकडे बघू लागतात आणि तेवढ्यात आता आरोही ती अंगठी आईच्या बोटात असल्याचे सगळ्यांना सांगते. आणि रागाने इरावती आता त्या रमाकडे येत ती अंगठी रमाच्या हातातून काढू लागते आणि म्हणते की यावरती फक्त मालविकाचा अधिकार आहे. आणि इरावती म्हणते की काढ ती अंगठी आणि पटकन इरावती रमाच्या हातातील ती अंगठी काढायला सांगते तर रमा अंगठी काढू लागते, पण आता ती अंगठी रमाच्या बोटातून निघत नसते. आणि लगेच आता पुढे सीमा पुढे येत म्हणते की शेव शेवटी जे ज्याच्या नशिबात असतं ना ते त्याच्याचकडे जात असतं. आणि सीमाने मग अक्षयसमोर म्हटलेलं असतं शेवटी जे ज्याच्या नशिबात असतं ते त्याच्याकडे जातच. तर सीमाने आता दोन भयानक घटना घडवून आता रमाची बाजू घेतलेली असते आणि अक्षयला ते खटकलेलं असतं. तेव्हा आता सीमा ही रमाची बाजू घेते आणि नक्कीच यामध्ये काहीतरी तथ्य असल्याचे आता अक्षयच्या समोर आलेलं असतं. तेव्हा आता इरावतीचं खरं भांडं फुटून इरावतीचा खरा चेहरा कसा अक्षयसमोर येतो आणि आता हळूहळू अक्षय पुन्हा कसा रमाचा होतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.